आमच्याकडे जे त्यांना समजतं की बाबा इथे या प्रकारचे नाच होता काही असेल पण दोन्ही नामवंत साहिर त्यांची नाचणारी मुलं हे सर्व पूर्ण जिंकण्याच्या उद्देशाने आपल्या गुरुना सगळ्या शिष्यांना घेऊन इथे आलेले शेवटी पंच म्हटल्यानंतर कुठेतरी निर्णय आणि पंच असे पण की एक दोघा आहेत दोन हजार दो चार पंचायत आणि पाचवा सल्ला आला मध्यंतरीच्या वेळेस आम्हाला थोडी अडचण झाली की काय करायचं पण शेवटी चार जणांचं जे आम्ही मार्किंग केलं होतं आणि तुम्हाला मान्यवर शाहिरांना आम्ही आमचं गुणलेखन कसं असतं याची पण कल्पना दिलेली आहे तर त्यानुसार इथे गुणांकन केलं जातं तुम्हाला हे बक्षीस कुठलं बक्षीस का नाही मिळालं त्याचा विचारायचा अधिकार पण तुम्हाला आम्ही दिलेला आहे सचिन तुम काय माणूस तू पुढच्या तुम्ही याच्यामध्ये सुद्धा तुमचं बक्षीस का गेलं मला वाटत एकदा प्रश्न विचार होता घराडींच्या वेळेला कायलासायचे त्यावेळेला प्रसंग आला होता त्यावेळेला विचारलं होतं तर त्यांनी त्याचा ते स्वीकार केलेला आहे आता पुढील जे बक्षीस आहे ते आमचे पंतप्रमुख सदानंद माने यांना मी विनंती करतो की त्याने आपलं जे सर्वांचा जो निकाल आहे तो इथे द्यायचा आहे फक्त एक निकाल आम्ही राखून ठेवलेला आहे तर त्याचा निर्णय पंचप्रमुखांनी घेतलेला नव्हता परंतु लाफला निर्णय आयोजाकडे येतो तर तो निर्णय जो आहे तो आम्ही लाफला देऊ तो माझ्यावरती आहे तो मी काय करायचं त्याचं मी विश्लेषण नंतर करेन धन्यवाद माने आहे आपण आपलं बक्षीस जाहीर करायचं आहे स्वागत मित्र गेले सोळा वर्ष हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातोय या कार्यक्रमाचं एवढंच औचित्य की ही जी, काफले जी एक आपली पारंपरिक कला आहे त्या कलेची जोपासना व्हावी आणि एक चांगला संदेश लोकांमध्ये पोचावा हीच एक सावंत कुटुंब्यांची मोटिवेशन त्यांचं एक ध्येय असत आणि ते ध्येय गेली सोळा वर्ष सातत्याने पूर्णाकडे पूर्णतेकडे घेऊन जात आहेत आणि असं करत असताना मित्र या ठिकाणी मी एवढंच सांगेन आपण या ठिकाणी जातो सावंत कुटुंळ्यांच्या जा, माध्यमातून या ठिकाणी जेव्हा आयोजन केलं जातो त्याच्या पाठीमागे कुठेतरी तुमच्याकडं असणार मार्गदर्शन म्हणजेच तुमच्याकडे असताना वेळेचं बद्दल असतं तुमच्याकडे असणारं कला सादर करण्याचे जे काही प्रकार असतात त्या सगळ्या गोष्टीचं या ठिकाणी लेखाजोखा केला जातो आणि त्याच्या माध्यमातून मग या ठिकाणी थोडंसं बक्षिसाचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आणि असं करत असताना मी एवढंच सांगेन की आजचा हा एक स्पर्धात्मक कार्यक्रम चांगल्या अरिथीन म्हणजे पर्साला देखील निर्णय दे घेताना बराच विचार करावा लागला आणि असं करत असताना आजची जी या ठिकाणची जी बक्षिता आहे ती मी आता इथे डिक्लेअर करतोय आजच्या या कॉम्पिटिशनमध्ये वादक म्हणून ज्यांनी आपली एक बाजी मारलेली आहे ते तुरेवाले बुवा या ठिकाणी वादक म्हणून या ठिकाणी यायचं आहे गणेश कृपा नाच मंडळ वाटत मांजरेगडवाणी रत्नागिरी यांना हा पुरस्कार देण्यासाठी अनुजा सावंत आणि गौरव सावंत अनुजा सावंत गौरव सावंत यांच्या माध्यमातून यांच्या हस्ते दिलेलं होतंय फुटो करा, फुटो करा। एक हजार एकशे अकरा रुपये या ठिकाणी वितरित केली जाते अभिजा सावंत आणि गौरव सावंत यांच्या असते त्यानंतर रंगवाजी वेशभूषा हे बक्षीस या ठिकाणी शक्तीवाली व कडवई कलापतकेश्वर या गटाला जात आहे तरी या हे बक्षीस वितरण करण्यासाठी मी आमंत्रित करतो पार्थ सावंत आणि हर्षद सावंत यांच्या रोख रक्कम एक हजार एकशे अकरा रुपये आणि ट्रॉफी या ठिकाणी नृत्य मित्रो आपण या स्पर्धेत बघण्यासाठी जे येतो ही जी दाखली कला आहे जी कला आहे ती नाचण्यासाठीच एक विशेष आहे त्याच आणि डान्स म्हटलं की त्याच्या काही चाली असतात त्याचबरोबर त्याचा रिदम असतो त्या सर्वांचा एक विचार केल्यानंतर हे जे रक्षित जात आहे शक्तिवारी बुवा वरदान देवी हे वर्षी वितरण दि या ठिकाणी मी आमंत्रित होतो दिव्या सावंत आणि अशिव अनुष्का सावंत दिव्या सावंत अनुष्का सावंत यांच्या हस्ते हे वर्षी दिलंय एक हजार एकशे अकरा लोकमत्म चार बरोबर ट्रॉफी या ठिकाणी वरदान देवी कला पदक या ग्रुपला आहे एक चौथा प्राईज आहे त्या आयोजकांसाठी मी कारण घेतलेला जो निर्णय आपण मला वाटतं बैलगाडीच्या स्पर्धा असतात त्याला टाइम लिमिट असतो त्या रनिंगच लिमिट असत आणि या सगळ्याचा विचार केल्यानंतर मला वाटत आपले वरदान देवी कलापदक यांचे जे शाहीर आहे ठिकाणी एक बघायला मिळालं होतं गेल्या पाच दहा वर्षापूर्वी त्यांचं एक छान पैकी नाच झालेला होता त्यांच्याकडं सगळा काही साथ होता आणि असं करत असताना त्यांनी एका चुकीमुळं म्हणजे तुलेवाल्या त्याला भडकवलं आणि मोठी मुलं आहेत म्हणून त्यांनी बारखी मुलं नाचवली त्यांचा नंबर गेला होता आणि अशीच काही या ठिकाणी मित्रो ज्या वेळेला तुम्ही तुमच्या कलापत्रकाचा ग्रोथ करता ज्या वेळेला तो रिदम तयार होतो ज्या वेळेला त्याचं एक वेगळं औचित्य तयार होतं आणि लोकांसमोर प्रेझेंटेशन होतं आणि ते करण्यासाठी इथे भुवांचा कस असतो भुवानी ही वाली कितीतच चालवायची मला वाटतं आपला ज्या वेळेला पास काढलेला असतो त्यावेळेला एक पाच दहा मिनटं आम्ही देखील मान्य करतो पण जी पहिली वाली आपली पावणे दोन तासाची झाली हा जो एक प्रकार घडल्यामुळं या ठिकाणी आज गायक हे बक्षीस आहे हे या ठिकाणी दिलं जाते वर्णांनी यांना या ठिकाणी हे बक्षीस देण्यासाठी रामकृष्ण सावंत यांना मी जे आमंत्रित

या ठिकाणी आपल्या या स्पर्धात्मक कार्यक्रमामध्ये उत्तेजनाचं पाहिजे म्हणून या ठिकाणी आपण डिक्लेअर करतोय आजचं जे उत्तेजनाचं हे जे बक्षीस आहे म्हणजे ट्रॉफी आहे ही सूर्यवाले बुवा यांना गणेश कृपा नाच मंडळ वाटत मांजरेकर आणि हे बक्षीस देण्यासाठी माधवी सावंत यांच्या हस्ते झालेला माधवी सावंत त्यासाठी मी देतो धन्यवाद आता आयोजना आम्ही याच वर्षी विजय नाचा सर्व जे श्रेय आहे ना ते सावून वरती असतो तर काही काय वेळेला मला नाच म्हणजे ते वाले येऊन गेले पण त्यांनी मला सांगितलं की आम्ही येतो निदान तुमचं तुमच्याकडनं आम्हाला काहीतरी एखादा का सन्मान चिन्ह मिळायला पाहिजे त्यांचं म्हणणं चुकीचं नाही म्हणून यावेळेला मी हे एक नवीन बक्षीस तयार केले आता सावण म्हटल्यानंतर दोन्ही मंडळाची सावन बरोबरी आहे पंचांचे गुण एकदम समान आहे पंचांचे गुण एकदम समान आहे परंतु विषय येतो ट्रॉफी रोख रक्कम आणि आम्ही देतो येतो चेक तर मी अशा पद्धतीत नियोजन केलेलं आहे स्वास उडवणार दोन्ही साऊंडच्या मालकाने इथे का सोडवणार मी घेतो तिथे तो साऊन मध्ये टॉझिंके बरोबर आहे तर त्याला काय तुमची मागणी सांगा त्याला ट्रॉफी पाहिजे हिरो कक्कम पाहिजे तुमच्या दोघांमध्ये निर्णय करा असून दे सांगा शेवटी टॉसवर आहे जिंकेल झाला काय पाहिजे ट्रॉफी पाहिजे म्हणजे आमचं एक चिन्ह पाहिजे आणि दुसऱ्याला रोख रक्कम आहे त्याला पण एक म्हणजे चेकचा तुम्हाला हे मिळणार रोख रक्कम आणि चेक मिळणार काय पाहिजे बोला जिंकेल जागा ट्रॉफी डन चला बोला ट्रॉफी आमच्या संपर्क्यावधी कुठे या इकडे वापरू आहे परत म्हणायला नको की आयोजकाने काय केलं चला काय होणार उदय सिंग चांगला मला कुटुंब घेतलंय आमच्या पाठी मागे त्यांना मला हंगभाग लागावा घ्या जो आठ तास आपण या ठिकाणी खेळून बसलात आणि ज्या दोन्ही संघाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीची स्पर्धा पार पाडली आणि सगळ्या प्रेक्षकांनी देखील तेवढीच दाद दिली आणि दाद देत असताना आपलं प्रेझेंटेशन मला वाटतं मी तुम्हाला सांगतो की दोन्ही पण टफ मॅच होते काही चुका घडल्या मला वाटतं या जेव्हा ज्या वेळेला गोवा थोडा आपलं मनोगत व्यक्त करते त्यावेळेला सांगतीलच कर। असं करत असताना या ठिकाणी आजचा जो हा गौरी गणपतीमध्ये भवानी कॅटर्सच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजन केलं के गेलं आणि आता जो पहिला नंबर त्यांनी पटकावला आहे अशा आपले प्रथम क्रमांक घेणारे वरदान देवी कलापदक हे बक्षीस देण्यासाठी मालक बालक बालकृष्ण सावंत आणि त्यांच्या सौ स्नेहा सावंत यांच्या हस्ते हे पहिलं बक्षीस आणि ट्रॉफी या ठिकाणी वितरित केली जाणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी दोन्ही मंडळाचे गुरुवारी या ठिकाणी हजर राहिलेले त्यांचा देखील सावंत कुटुंबियाच्या माध्यमातून हार्दिक स्वागत अशा पद्धतीने हा जो सोळा वर्षाचा जो एक या ठिकाणी सावंत कुटुंबियांच्या माध्यमातून प्रेझेंट केला गेलाय आहे सातत्य राखलं गेलंय आणि म्हणून असाच कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं तुमच्या आमच्या सहयोगानं या ठिकाणी पार पडतोय